कल्याण लोकसभा मतदारसंघातून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सौजन्याने मागील वर्षाप्रमाणे यंदा वर्षेही कोकण व पश्चिम महाराष्ट्रात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी मोफत बस सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या यावर्षी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सुमारे सातशे पंच्याऐंशी बसेस आरक्षित केल्या असल्याची माहिती आहे या सर्व बसेस कल्याणपूर्व तसेच डोंबिवली शहरातून सोडण्यात आल्या गुरुवारी कल्याणपूर्व शंभर फुटी रोड येथून खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सौजन्याने चिपळूण संगमेश्वर रत्नागिरी कणकवली सिंधुदुर्ग कोल्हापूर सांगली सातारा पुणे या गावांकडे शेकडो बसेस मार्गस्थ करण्यात आल्या कल्याणपूर्व शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्या जनसंपर्क कार्यालयासह कल्याणपूर्वेतील शिवसेनेचे विविध ठिकाणाच्या कार्यालयात पंधरा दिवस अगोदरच प्रवाशांची नोंदणी केली गेली होती त्यानुसार या सर्व प्रवाशांना आपल्या गावी विनामूल्य प्रवास घडून आणल्याचे यावेळी शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी सांगितले या समय उप शहर संघटक प्रशांत बोटे महिला शहर संघटक पुष्पा ठाकरे माजी नगरसेविका सुशीला माळी शरद पावले शिवसेना पदाधिकारी चंद्रकांत एक मिनिट एक म्हणत वाटत मागे जरा मागे जरा मागे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा मान्य खाल्लं शिकांच्या संदेश साहेबांच्या माध्यमातून चाकरमान्यांसाठी मग खेळ द्या आ, सांगली सातारा सुद्धा या ठिकाणी जाणाऱ्या गणपतीगिरी चिपो चिपो कोकणामध्ये आणि खासदार श्रीकांजी शिंदेसाहेबांच्या माध्यमातून बसेसची सेवा केलेली आहे त्याचप्रमाणे गणपतीपूजनांसाठी जे जे साहित्य लागतं ते सुद्धा देण्यात आलेले त्यांची पूर्ण काळजी घेतलेली आहे या या माध्यमातून मान्य खासदार शिंदे साहेबांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सेवा पुरवलेली आहे त्याचप्रमाणे मान्य खासदार शिंदे साहेब या मतदारसंघामध्ये अनेक असे ज्यांच्या ज्यांच्यावरती संकट येतात त्या संकटाला धावून जातात दे कोणाचं हॉस्पिटलचं प्रॉब्लेम असू द्या कोणाचं घर जळालं असेल घर पाळा पडलं असेल किंवा एखाद्याचा मोठा ॲक्सिडंट झाला असेल या सगळ्या गोष्टींसाठी मान्य खासदार श्री चिरंदी साहेब धावून येतात एक संवेदनशील खासदार आम्हाला या कल्याण लोकसभेला मिळाला त्यामुळं आम्हाला सारखा अभिमान वाटतो असा खासदार मिळणं भविष्यात कदापी शक्य नाही त्यामुळे आमचे खासदार श्रीकांत साहेब यांचं आम्ही जेवढं मानव तेवढं धन्यवाद कमी आहे मी या सगळ्या चाकरमान्यांच्या वतीने त्यांचं धन्यवाद देतो आणि सर्वांना शुभेच्छा देतो की आपला प्रवास हा सुप्रभू